नमस्कार, श्री आरी वर्क ऑनलाईन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण लक्ष्मी कॉईनच्या कशा बुट्ट्या बनवणार आहेत हे बघणार आहोत. मागच्या भागात आपण एक बुट्टी बनवलेली आहे, आज आपण दुसऱ्या बघणार आहोत. पहिला मी हे लक्ष्मी कॉईन चिपकून घेतले आहेत. आता आपण याला स्टिच करणार आहोत. हा बघा, हे एक इथे परत याच्यातच टाकला आणि परत बाहेर काढला आणि एक इथे. आता मी इथून शुगर बीटची लाईन टाकून घेईन पूर्ण. हे बघा, मी 3 मणी घेतले, हे मी असे लावले. असंच पूर्ण मी राऊंड शेप बनवून घेईन कॉईनचा. हा बरोबर फिट्ट करून घ्यायचा. हे परत घेतले, असे खालून खेचायचा धागा आणि पूर्ण आपल्याला राऊंड शेप बनवून घ्यायचा आहे. हे बघा, आपली शुगर बीटची लाईन कंप्लीट झाले. आता मी हा जो लास्ट आहे तो परत त्याच याच्यात टाकून गाठ मारून घेईन. हे बघा, माझी शुगर बीटची लाईन कंप्लीट झाले. आता एक मी याच्यावर मणी लावून घेते. हा घेतला आणि इथे लॉक केला. अशी एक आपण बुट्टी टाकू शकतो. इथे एक मी मणी टाकला आणि ही शुगर बीटची लाईन टाकून घेतली. आता इथे आपण दुसरी बनवूया. पहिला मी चिपकवून घेतली, नंतर आता स्टिच टाकते. आता आपण दुसरी बुट्टी टाकूया. पहिला मी लॉक करून घेतला. आता मी हे 4 mmचे मणी घेतलेत, त्याच्याने पूर्ण सर्कल टाकून घेईन. न फिट्ट फिट्ट टाकून घ्यायचा, गॅप नाही सोडायचा मध्ये. असं पूर्ण मी हा कंप्लीट करेन.
हे बघा, आपला सर्कल पूर्ण झाला. आता आपला हा आहे ना, हा याच्या पुढे असं स्टिच घ्यायचं आणि हा असा प्रेस करून परत इथे डबल स्टिच करून लॉक करायचं, नाही तर एक हे मी लॉक करून घेतलं. हे बघा, अशी एक आपली बुट्टी तयार होईल. पाहिजे तर आपण इथे वरती एक मणी पण टाकू शकतो, नाहीतर असंच ठेवू शकतो. हे बघा, आता दुसरं ही करूया. पहिला लॉक करून घ्यायचा. हा कॉईन आहे तो एक लेफ्ट साईड, परत इथे थोडं छोटंसं डबल स्टिच म्हणजे त्याच्याने लॉक होईल. आणि हे परत त्याच्यातूनच टाकून हा साईडला ये असं. आता आपल्याला लाईन टाकायची आहे तर लाईन टाकू शकतो, नाहीतर लॉक करून घ्यायचं. हे बघा, लॉक झालं. मी पहिला मार्क करून घेते. आता इथून ते इथपर्यंत मला शुगर बीटची लाईन टाकून घ्यायची आहे. धागा कट नाही करायचा, तोच धागा फिरवायचा. तीन तीन घेतले, नाहीतर दोन दोन घ्यायचे. अशी आपल्याला पूर्ण लाईन इथपर्यंत आणायची आहे. हे बघा, माझा हाफ सर्कल पूर्ण होईल. मग इथे लॉक करून घ्यायचा. हे बघा, मी इथे लॉक करून घेतलं. आता हे मणी आहेत ना थोडे ते वरती खाली, हे बरोबर असे सरळ राऊंड शेपमध्ये द्यायचे. आता आपण याची लाईन टाकूया.
बरोबर त्याच लेवलने घेऊया. आपल्यावर आहे, आपल्याला कुठून टाकायचे आहेत. हे बघा, मी इथूनच सुरुवात केली, अशी आपल्याला इथपर्यंत पूर्ण करायची आहे. हे बघा, आता हा आपण लास्टचा मणी करणार आहोत. इथे आता लॉक करायचा. अशी एक आपण बुट्टी बनवू शकतो. आणि इथे परत एक मणी टाकूया. याच्यावरून आता लॉक करायचा. हे बघा, अशी एक आपण लक्ष्मी कॉईनची बुट्टी टाकू शकतो. आता ह्याला पण पहिला लॉक करून घ्यायचं. कोणती पण असू दे, आपल्याला डिझाईन टाकायची कॉईनची, पहिला कॉईन लॉक करून घ्यायचा. मी हा लॉक करून घेतला. परत हाफ सर्कल, इथे मी हे असे लाईन टाकून घेईन. ही लाईन पूर्ण कंप्लीट करून घेईन.
हे बघा, माझी लाईन पूर्ण झाली. आता मी इथे लाईन लॉक करून घेईन. आता इथे आपल्याला डिझाईन बनवायची आहे. एक हे घेतला शुगर बीट्स, हा एक असं पूर्ण टाकून घ्यायचं. परत हा स्टिच आणि छोटासा स्टिच, शुगर बीट्स, हा मनी, मनी जवळून घ्यायचा असला का स्टिच थोडा आतमध्ये न्यायचा. हा एक मी डबल स्टिच टाकला. आता इथे हा जेवढा तुम्ही लांब टाका घ्याल तेवढा तो मणी लांब बसणार. आणि आपल्याला जवळ बसवायचा असला का हा माझा हे बघा हा घेतला, हा याच्या आतमध्ये मणीच्या, परत तिथे छोटासा स्टिच घेतला. आता हा जवळ येईल बघा. असंच आपल्याला पूर्ण करून घ्यायचं आहे. हे असं परत आतमध्ये एक शुगर बीट, हा एक मणी, असंच आपल्याला पूर्ण लाईन कंप्लीट करूया. हे बघा आपलं कंप्लीट झालं. हे लास्ट आहे. डबल स्टिच घेतलं, एक शुगर बीट्स, एक हा मणी. आता इथे लॉक करायचं.
हे बघा, मी लॉक करून घेतलं. आता परत इथे लाईन मारून घ्यायची. इथून मी शुगर बीटची लाईन टाकते. हा सर्कल मी पूर्ण करून घेणार शुगर बीटने. हे बघा, माझी शुगर बीटची लाईन टाकून झाले. आता मी लॉक करते. हॅलो, ही बघा माझी शुगर बीटची लाईन टाकून झाले. आता आपल्याला याचा सेंटर पॉईंट काढायचा आणि इथून आपल्याला स्टिच करायचं आहे. हा घेतला मी एक शुगर मणी, शुगर बीड्स घेतला. हा इथे क्रॉस, इथे इथे स्टिच, परत एक शुगर मणी, शुगर बीड्स घेतला. हा इथे आता याच्या आतमध्ये आपल्याला टाकायचा आहे. हा मी घेतला, परत इथे स्टिच केलं, परत एक शुगर बीड्स आणि एक ड्रॉप शेप. हे बघा, आता इथे लॉक करायचं. आता आपण इथे एक टाकणार आहोत एक शुगर बीड्स आणि हे बघा, आणि लॉक करायचं.
हे बघा, अशी एक आपण बुट्ट्या बनवू शकतो. इथे आता आपण मोठे मणीची लाईन टाकून घेऊया. इथपर्यंत. हे बघा, हा मी हाफ सर्कल टाकून घेतला. आता मी याच्या भोवती शुगर बीडची सर्कल टाकून घेईन. दोन दोन मणी घेऊन परत याच्यात एक टाकून घ्यायचा, टाका इथे परत आणायचा. आता परत इथून दोन दोन तीन तीन असे टाकून घ्यायचे. हे बघा, असं घेतला. इथे परत स्टिच, इथून परत जेवढे बसतील तेवढे मणी लावून घ्यायचे. हे बघा, असं आपल्याला हे परत तीन मणी, हा जो धागा आहे ना तो या मणीमध्ये आतमध्ये असा टाकायचा, स्टिच करायचा. हा मी एक इथून काढला. आता हा यो आतमध्ये स्टिच केला, परत रिटर्न आणला, इथे एक स्टिच केला. असंच मी पूर्ण सर्कल करून घेईन.
हे बघा, आता आपण इथे एक मणी टाकून घेऊया. असा मणी टाकून घेतला सरळ. आणि लॉक करायचं. पाहिजे तर आपण इथून शुगर बीटची पण लाईन टाकू शकतो. हे बघा, आपले लक्ष्मी कॉईनचे तयार झालेत. हा एक, हा एक, हा एक. असंच आपण ब्लाऊजच्या हातावर, ब्लाऊजवर, गळ्याला असं करू शकतो. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.